की या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय. आज मात्र जर ते सावध झाले या दोन तीन दिवसात तर बरं, नाही झालं तर हा माणूस कोण याचे आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांनासुद्धा. हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत, त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला ह्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे. याच्यात दोघं पण आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत. त्यांनी थांबावं, नसता या दोन चार दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे. यासाठी मी समाजाच्या समोर आलो आहे की मी इतका चिकाटीनं, मी माझे माझी पाठ नाही थोपटत, पण इतक्या चिकाटीनं चोवीस घंटे रात पाठ एक करून गोरगरिबांसाठी काम करतो. आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजूला निघलो पाहिजे. माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही, कारण माझा काही स्वार्थच नाही. इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे, मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे, म्हणून ही लढाई सुरू आहे. यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी, कारण सत्तर सत्तर वर्षे जे झालं नाही ते झालंय. काही पक्षांना सुद्धा असं वाटतंय की सत्तर सत्तर वर्ष झालं नाही ते आता होत आले. मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांचे लोकांमध्ये घुसवायला लागले, ते कार्यकर्ते घुसवायला लागले. विरोधी पक्षांनाही तेच वाटतंय काही की तेही आडवे घालते, त्यांना काय मिळालं. काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत, त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही, म्हणजे समाजाचंच काम करणारे काही दहा पंधरा जण आहेत, त्यांनाही वाटतं आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही, आता तुम्हाला मिळालं नाही, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं, तुम्ही मिळू द्यायला पाहिजे होतं समाजाला. मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा, मग आपल्याला काय राहणार आहे खाली, आपलं तर याच्यावरच दुकान चालतंय सगळे, यांचे दुकानं बंद झालेत. म्हणून माझ्या मराठा समाजाला मी सांगण्यासाठी आलो आहे की यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही आणि मोजीत बी नाही. यांचं षडयंत्र असू नाही तर फिडयंत्र असू, फक्त समाजासमोर काय मिळालं ते सांगायसाठी मी आलो आहे. आत्तापर्यंत मायबाप मराठ्यांना सत्तावन्न लाख नोंदी ह्या आंदोलनामुळं मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळे मिळाल्या. हे अंतिम सत्य आहे. हे पंच्याहत्तर वर्षात झालं नाही, ते जवळपास सत्तावन्न लाख म्हणजे आता साठ लाखापर्यंत हा आकडा गेला असेल, साठ लाख गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालेलं आहे. हे पंच्याहत्तर वर्षात का नाही झालं? मग काही विरोधी पक्षांचे बी सोशल मीडियामध्ये काही पो पोट्टे लिहित त्यांचे, काही सत्ताधाऱ्यांचे पण लिहिते, अरे तुझ्या नेत्यानं तुझ्या पक्षानं का नाही केलं मग पंच्याहत्तर वर्षात हे? हे आताचे सत्ताधारी आहेत, आता यांचं कोणाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय तर सत्ताधाऱ्यातलेच काही लोकंसुद्धा सोशल मीडियावरती उतरलेत. मग तुम्ही काय उपकार नाही केला आता जे दिलं ते, पण माझा मराठा समाज करोडोच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिले, हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण, तुम्हाला कोणालाही मिळणार नाही. तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं लिहिलं तरी. एकोणचाळीस लाख, दुसरा मुद्दा, एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले. या आंदोलनाचं यश नाही का? कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार, हे हे यश नाही का? एकोणचाळीस लाख लोकांचं कल्याण झालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.